तुमच्या डोक्यावर खूप कर्ज झालंय का? तुमच्या घरात पैसे टिकत नाहीत का? किंवा कितीही प्रयत्न केले तरी पैशाची अडचण दूर होत नाहीये का? अशी जर तुमची समस्या असेल तर होळीमध्ये एक गोष्ट अर्पण करा आणि तुमची पैशांची ही समस्या कायमची सोडवा. पण अशी कुठली ती गोष्ट आहे जी होळीमध्ये अर्पण केल्याने आपल्या आर्थिक समस्या दूर होतात, तेच आज या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं आपल्या आयुष्यामध्ये की आपण खूप प्रयत्न करतो पण पैशांची समस्या तरी देखील सुटत नाही. अनेकांच्या डोक्यावर कर्ज असतं, ते कर्ज कमी करण्यासाठी ते रात्रंदिवस मेहनत करत असतात, पण तरीसुद्धा एक कर्ज संपतं आणि दुसरं उभं राहतं, अशा प्रकारची परिस्थिती होते. या सगळ्यावरच ज्योतिषशास्त्रामध्ये एक उपाय सांगितलेला आहे आणि तो होळीच्या रात्री करायचा आहे. होळी पेटल्यानंतर त्या होळीमध्ये अनेक जण अनेक गोष्टी अर्पण करत असतात. जसं काही जण होळीमध्ये नारळ अर्पण करतात, काही जण होळीमध्ये पुरणाची पोळी अर्पण करतात. याप्रमाणे अनेक गोष्टी होळीमध्ये अर्पण केल्या जातात. होळीमध्ये अर्पण केल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे काही ना काहीतरी अर्थ आहे, त्याला काही ना काहीतरी शास्त्र सांगितलेलं आहे. आता ती कुठली गोष्ट आहे जी कर्जमुक्तीसाठी किंवा आर्थिक चणचण दूर करण्यासाठी होळीमध्ये अर्पण करायची आहे, त्या गोष्टीबद्दल तर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याआधी जर तुमच्याकडे सुद्धा होळीत नारळ अर्पण करण्याची प्रथा असेल तर नारळ होळीमध्ये का अर्पण केला जातो तेही जाणून घ्या आणि मग ती एक गोष्ट जी होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायची आहे त्याबद्दल बोलू. आता होळीमध्ये नारळ अर्पण केला जातो. नारळाला आपल्याकडे प्रत्येक गोष्टीमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. इतर वेळी पूजेमध्ये घेतला जाणारा नारळ, कलशावर स्थापन केला जाणारा नारळ, पूजला जाणारा नारळ होळीमध्ये अर्पण का केला जातो? होळीत नारळ अर्पण केल्याने घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते, कर्जाचा बोजा दूर होतो. त्याचबरोबर नारळाला अग्नीमध्ये अर्पण केल्याने कुटुंबातील सदस्यांवरची सर्व संकटं दूर होतात असंही म्हटलं जातं आणि म्हणून होळीमध्ये नारळ अर्पण केला जातो. पण याच नारळाबरोबर तुम्हाला होळीमध्ये आणखीन एक गोष्ट अर्पण करायची आहे आणि ती गोष्ट तुमच्या सगळ्या आर्थिक समस्या दूर करणारी आहे, तुमच्यावरचा कर्जाचा बोजा दूर करणारी आहे, तुमची पैशाची चणचण सोडवणारी आहे. ती गोष्ट म्हणजे होलिका दहनाच्या रात्री पिठाचा एक पंचमुखी दिवा बनवायचा आणि तो दिवा होलिकेला अर्पण करायचा. होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण केल्याने कर्जाचं ओझं लवकर उतरतं. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळे दूर करतो. या उपायाने शुभकार्यात येणारे अडथळे सुद्धा दूर होतात. त्याचबरोबर आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी हा उपाय प्रभावी ठरतो. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. पण हा उपाय नक्की कसा करायचा ते आता बघूया.
हा उपाय करण्यासाठी पिठाचा पंचमुखी दिवा करून त्यात राईचे तेल भरावे. त्यात थोडे काळे तीळ, थोडं कुंकू, अक्षता टाकाव्या. त्यानंतर हा दिवा होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करावा. आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचं ओझं दूर व्हावं यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी प्रार्थना देखील त्याबरोबर करावी. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे वळून पाहू नये, घरी जावे आणि घरी गेल्यावर हातपाय धुवावे. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे ज्यामुळे आर्थिक समस्या दूर होतात. मंडळी, तुमचा जर ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. पण त्याचबरोबर कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी तुमचे प्रामाणिक कष्ट आणि मेहनतही गरजेची आहे. यंदा holika dahan आलेला आहे 24 March 2024ला. होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 मार्चला आहे धुलिवंदन आणि याच दिवशी ग्रहण सुद्धा आहे. होळीच्या दिवसांमध्ये आलेलं हे ग्रहण एक संभ्रम निर्माण करतो आहे की यंदा होळी प्रज्वलित करायची की नाही, रंग खेळायचे की नाही. तर होळीच्या दिवसांमध्ये आलेलं हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा भारतातल्या कुठल्याही गोष्टीवर परिणाम होणार नाही. आपण जसा हा सण नेहमी साजरा करतो त्याचप्रमाणे हा सण यंदाही साजरा करायचा आहे. होलिका दहनाच्या रात्री कुठल्या मंत्राचा जप करावा ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा होते, या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्याचबरोबर मंडळी, होळीमध्ये आपल्या दुर्गुणांचं देखील दहन करा. तुमच्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टीसुद्धा या होळिकेमध्ये यंदा अर्पण करा आणि चांगल्या गोष्टींचा, चांगल्या विचारांचा स्वीकार करा. होळीमध्ये नारळ अर्पण कराल तेव्हा आणि हा पंचमुखी दिवा अर्पण कराल तेव्हा सुद्धा कुठला एक दोष, कुठला एक दुर्गुण आहे जो तुमच्या प्रगतीमध्ये येतो आहे ते ओळखा आणि तो दुर्गुण देखील या गोष्टींबरोबरच होळीमध्ये अर्पण करा. मग बघा, तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही, कारण आपल्यातले दोष, दुर्गुणच आपल्या प्रगतीमध्ये सगळ्यात मोठा अडथळा निर्माण करतात. त्यांचा त्याग आपण केला तर आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी यायला वेळ लागत नाही. मग मंडळी, तुमच्याकडे होळीमध्ये काय काय अर्पण करण्याची प्रथा आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.